कसे आहेत मित्रांनो, मजेत ना असेल मित्र? पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani Life या युट्यूब चॅनलमध्ये. तर आता आपण आहोत मुंबईमध्ये आणि जवळजवळ सात आठ दिवस घालवल्यानंतर आज आपण मत्स्याहार करायला म्हणजेच नॉनव्हेज खायला चाललेलो आहोत, जे ठाण्यामधील अफलातून या हॉटेलमध्ये. अं, बरेच दिवसानंतर पुन्हा आपल्याला मालवणीची आठवण झालेली आहे, मालवणी फूडची. सो आता मालवणी फूड खायला आपण अफलातून हॉटेलमध्ये जाऊया आणि ते हॉटेल कसं आहे त्याबद्दलची माहिती जाणून घेऊया. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मित्रांनो, आता आपण ठाणा वेस्ट येथे आझादनगर इथे आलेलो आहोत. अ, अजून आपले दोन मित्र यायचे आहेत आणि समोरच हे अफलातून Restaurant आहे, जिथे आज आपण फिश ट्राय करणार आहोत, नॉनव्हेज फूड ट्राय करणार आहोत, स्पेशली Malvan ट्राय करणार आहोत. सो इथे ब्रह्मांडचा हा सर्कल आहे, पुढे ब्रह्मांडचा स्टॉप आहे आणि जर तुम्ही इथून आला तर अ, जो आपला अ, घोडबंदर रोड आहे तिथे मर्सिडीजचं शोरूम आहे, तिथून आतमध्ये येणारा हा रोड आहे आणि इथेच हे अफलातून आहे. आपले दोन मित्र येत आहेत, रोहन आणि अमेय. ते येईपर्यंत आपण बाहेरच थांबूया. ते आल्यानंतर आपण आतमध्ये जाऊन बघूया की हे Restaurant कसं आहे आणि इकडचं फूड कसं आहे. सो फायनली रोहन आणि अमेय आलेले आहेत. हे माझे शालेय मित्र आहेत दोघे जण आणि सध्या आता ठाण्यातच शिफ्ट झालेले आहेत डोंबिवलीवरनं. आणि रोहन आहे अदानीमध्ये, येस, आणि अमेय आहे जे के फाईल्स रेमंड, येस.
रेमंड.
तर कसं वाटतं ठाण्यात आल्यानंतर डोंबिवली सोडून इतके वर्ष?
खूप छान वाटते.
ठाण्याचं फूड कल्चर कसं आहे?
खाण्याचं फूड खूप छान आहे, चांगलं आहे.
ओके,
छान आहे, बरेच जॉईंट्स आहेत आपले, Malvani जॉईंट्स पण आहेत बरेच.
अच्छा, Malvani जॉईंट्स पण आहेत. आणि आज आपण खास राणे म्हणजे हे आपल्या कोकणातले राणे नाही आहेत, हे जळगावचे राणे आहेत.
आम्ही जळगाववर येतो आहे.
आणि अमेय नाईक साटम आपला अं, चिंदर आचरा.
आचरा.
तर अं, गाव कुठलं आपला?
त्र्यंबक.
त्रिंबक, येस, त्रिंबक. तर आता नचिकेत बसला आतमध्ये. आतमध्ये जाऊन आपण बघूया आज Malvani थोडं ट्राय करूया, थोडं फिश वेगळं ट्राय करूया.
Malvani फिश एकदम आवडतंय.
येस येस, चला. सो हे Restaurant आहे, आतमध्ये जाऊया आपण. ओके, बसा. खूप मोठं आहे ना Restaurant, व्यवस्थित आहे, सिटिंग खूप आहे.
इथे काय माझे गाव, अच्छा कविता माझे गाव.
इथे बस इथे चालेल का, इथे चालेल का?
आणि इथे काय सही आहे, सही आहे, सही आहे. नमस्कार दादा, ताई, पंकज दादा आहेत आपल्याबरोबर, ताई आहेत आणि दोघेही कोकणातले आपल्या मसुऱ्यातले आहेत, बरोबर.
नमस्कार, welcome.
तर आम्ही तुमचा मेन्यू कार्ड बघितला आहे, पण आम्ही थोडे कन्फ्यूज आहोत. आणि माझ्या अख्ख्या Malvani Life फॅमिलीला माहिती आहे की मी मुंबईत आल्यावर फक्त बोंबील आणि मांदेली खातो. सो मी इथे बोंबील आणि मांदेलीच ट्राय करणार आहोत. पण माझ्याबरोबर माझे स्कूल फ्रेंड आहेत आणि माझा भाऊ आहे.
हॅलो.
सो तुम्ही काय सजेस्ट कराल ते आज आम्ही खाऊ.
चालेल.
आपण स्टार्टरपासून सुरुवात करूया.
ओके ओके
स्टार्टरमध्ये तुम्हाला मी बासा ऑयस्टर सॉसमध्ये बनवतो आपण, स्पेशालिटी आहे.
ओके बासामध्ये. Okay
हां, बासा तो देते तुम्हाला. त्याच्यानंतर पापलेट तंदुरी देते, प्रॉन्स तंदुरी देते स्टार्टरमध्ये.
okay okay
ठीक आहे ना. त्याच्यानंतर मग डिशमध्ये तुम्हाला थाळी, आपल्याकडे स्पेशालिटी आहे थाळीमध्ये. सो थाळी देते मी, सुरमई थाळी देते, प्रॉन्स थाळी देते आणि बोंबील तुला आवडते तर बोंबील थाळी देते.
yes yes thank you.
ठीक आहे ना. आणि मग नंतर आपण डेझर्टमध्ये.
तिसऱ्या आवडतात?
हां, तुम्हाला.
तिसऱ्या ट्राय करू आपण, कारण
ट्राय करू शकतो.
हा, मग आपण तिसऱ्या तिखलं आणि
तुमच्या मसुऱ्यामध्ये हे सगळे लोक येऊन गेलेले
हो, येस,
हो,
आहेत,
मसुऱ्यातलं
आम्ही स्वतः येऊन तिथे त्या
तिसऱ्या गोळा
काढलेले आहेत.
तिथलं
तिसऱ्या गोळा केलेला
गावातून काढलंय.
तिसऱ्या काढलंय. मस हा
काव्यामध्ये ना,
हां,
मसुऱ्यातला मसूर याच्यामध्ये.
खूप सुंदर स्पॉट आहे.
हो, मग तिसऱ्या तिखलं आणि आंबोळी आहे,
हो. आंबोळी.
येस.
ते देऊया आपण.
रोहन जळगावचा आहे, पण त्यांनी स्वतःच्या गावापेक्षा जास्त आपल्याच गावाला आलेले आहेत.
हो, Kokan म्हणजे प्रश्नच नाही.
येस येस येस, चलो thank you.
चालेल मग मी तुम्हाला.
चालेल.
नक्की नक्की, चल.
आणि मग सगळं झाल्यानंतर आपलं नारळाच्या दुधाच्या शेवया, जे आपले शिरवाळ आहे,
ओके, ते पण ट्राय करूया.
हो, स्पेशालिटी आहे कोकणातलं.
स्पेशालिटी
येस येस,
चालेल,
आपली, ती ट्राय करूया.
नक्की, sure sure, thank you.
ठीक आहे, चालेल, Thank you.
Okay.
धन्यवाद.
कसे होते स्टार्टर?
खूप मस्त आहे,
हां,
चांगले आहेत.
छान आहे, टेस्ट छान आहे.
नचिकेत, मॅरिनेशन चांगलं, मॅरिनेशन चांगलं आहे. बासा खाल्लेला अगोदर?
बासा आधीच होता. हा, आधी ट्राय केलेला मी, पण म्हणजे आपला रेग्युलर Malvani ह्याच्यामध्ये नसतो ना, पण छान होता.
अच्छा, आपल्या केसरी गावामध्ये खूप मोठा प्लांट आहे बासाचा, बासा फिश.
प्रॉन्स पण छान आहे, प्रॉन्स पण मस्त आहे एकदम, टेस्ट छान आहे, पहिलेच बॅटर छान आहे.
हो,
चांगलं आहे.
तर माझे आवडते आणि लाडके बोंबील आले. वा, तुला जास्त करून ते कुरकुरीत लागतात ना कडकवाले? हा, पाटाखाली दाबलेले असतात ना ते.
आणि काय करतो?
राणी करतोय घरी सगळं.
मी काम करतो, डबे करतो, मी डबे घेऊन करतो.
भारी भारी. तर दादा, अं, बोंबीलची आणि टेस्ट पण जबरदस्त होती.
धन्यवाद.
पहिली गोष्ट म्हणजे मासा फ्रेश आहे, हे आम्हाला तोंडात टाकल्यावरच कळतं.
हो,
जनरली मासा कुठून आपण परचेस करतो का एवढा फ्रेश आहे?
आम्ही स्वतः भाऊच्या धक्क्याला जातो आणि आम्ही तिथूनच अ, आम्ही स्वतः बघितल्याशिवाय आम्ही मासा घेत नाही.
अच्छा, बरोबर
जोपर्यंत आपल्या हाताने मासा तो चेक करत नाही आणि डोळ्यांनी बघून जे सुख असतं माशाला ते ते मिळाल्याशिवाय आम्ही मासा घेत नाही इकडे.
बरोबर बरोबर, नक्कीच. आणि बासा अ, कुठून येतो?
बासा जो आहे तो आपला मलेशियावरून अ, येतो, म्हणजे मलेशियन फिलेट असते आपल्याकडे.
अच्छा, ओके. अच्छा,
इंडियन फिलेट आणि मलेशियन फिलेटमध्ये स्टीफनेसचा फरक असतो.
ओके.
तर आपण जो मगाशी सर्व केला होता तुम्हाला ते चायनीज प्रिपरेशन होतं आणि तो स्टीफनेस असल्यामुळे तो चायनीजच्या वोकमध्ये टॉस करायला इझी होतो, तो पसरत नाही आणि त्याला स्वतःची काही टेस्ट नसते.
हां, ओके. अच्छा.
त्याच्यामुळे तुम्ही ज्या सॉसमध्ये त्याला टाकाल तो त्या सॉसची टेस्ट घेतो.
हम्म, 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 हम्म. बरोबर.
मग आपल्याकडे फिश फिंगर्स आहेत, फिश कुरकुरे आहे बासामध्ये.
ओके.
बासामध्ये आपण आता हे जे तुम्हाला सर्व केलेलं ते बासा इन ऑयस्टर सॉस होतं, तर ते ऑयस्टर सॉसमध्ये त्याची एक वेगळी टेस्ट लागते.
अच्छा, बरोबर.
म्हणजे तुम्ही कसं वाटलं तुम्हाला ते सांगा तो खाऊ.
खूप खूप छान होतं, कारण त्याची टेस्ट अप्रतिम होती. कारण मी बासा पहिल्यांदाच खाल्लाय हॉटेलमध्ये, पण मला एवढं माहिती होतं की बासा अ, या या गोष्टींसाठी वापरला जातो, म्हणून मी विचारलं की बासा कुठून येतो.
हा, बरोबर बरोबर बरोबर.
येस, सो आता मेन कोर्सकडे.
येस.
तर माझी बोंबील थाळी, तुझं काय? म प्रॉन स्पेशल थाळी, सुरमई थाळी.
थाळी.
सुरमई थाळी.
आणि नचिकेत बोलला की मी शेअर करतोय. हे काय आंबोळे आहेत आणि हे तिसरा मसाला आहे.
आंबोळी आणि तिसऱ्या.
येस. बोंबील मगाशी आम्ही खाल्लेले, सो आताचेही बोंबील तसेच कुरकुरीत आणि फ्रेश आहे. बेसिकली मासा फ्रेश आहे, सुरमई फ्रेश आहे, चांगली आहे.
हो, मस्त.
आणि मला हे तिखलं पण आवडलं, म्हणजे दोन्ही, हे प्रॉन्सचं आणि तिसऱ्याचं पण चांगलं आहे.
तिसऱ्या.
तुमच्यासाठी बिग थम्सअप. <laughs> कारण कसं होतं माहिती आहे का ताई, फ्रँकली स्पीकिंग, की Malvani माणसाच्या घरातलं जेवण Malvani माणसाला नेहमीच आवडत असतं.
हां.
त्यामुळे बाहेर गेल्यानंतर मग आम्ही बऱ्याच वेळा नावं ठेवतो Malvani हॉटेल, हो, कारण ते आमच्या टेस्टला कधी येत नाही.
हो, ते होतं. खरंच आहे.
पण आता तुम्ही स्वतः कोकणातले असल्यामुळे तुम्हाला माहिती आहे की आपल्याकडे घरात काय बनतं आणि ते तुम्ही लोकांना द्यायचं काम करताय, बरोबर ना?
हो. हो, तेच. कारण कसं ना, भर भरपूर ठिकाणी असं होतं की Malvani आहे पण ते प्रॉपर Malvani म्हणजे जे आपण लहानपणापासून आजीच्या आईच्या हातचं खात आलोय त्यामुळे आपल्याला माहिती आहे तसं मिळत नाही, म्हणून मग आम्ही जसंच्या तसंच बनवतोय आणि तसंच सर्व करतोय.
बरं, नक्कीच. Thank you so much. चलो, तर सगळ्यांचं जेवण झालेलं आहे. जेवणाच्या ताटांवरूनच कळत असेल की किती लोकांना जेवण आवडलं आहे. आता आपण अजून खायचं आहे ते रस शिरवाळे, ते अजून बाकी आहे. ताई, जेवण खूपच सुंदर होतं. आता आपण स्वीट डिशकडे जाऊया.
हो हो
आपण काय बनवतो आता? शिरवाळे.
हो, आपण हे नारळाच्या दुधातल्या शेवया ज्यांना आपण शिरवाळ्या म्हणतो ते बनवूया.
येस येस, सुपर. तर ही आहे शिरवाळ्याची मशीन आणि याच्यामध्ये हे शिरवाळे काढले जातात. तर जनरली दादा आपण जे पीठ असतं ते आधी हीट करून घेतो ना, म्हणजे बॉईल करून घेतो.
हा, जनरली आपण हीट करून घेतो, पण काही वेळेला काय होतं, तो गोळा ज्यावेळेला आपण शिजवतो तो काय अनइव्हनली शिजल्यामुळे कसं तो काही ठिकाणी कच्चा राहतो किंवा पूर्ण शिजल्या जातो आणि मग त्या शेवया दुधामध्ये मेल्ट होतात.
हां. हम्म. हम्म. ओके.
तर आपण काय करतो, आपण कच्च्या गोळ्याच्या शेवया बनवतो, त्याला स्टीम करून घेतो, म्हणजे त्या इव्हनली सगळीकडून शिजल्या जातात.
ओके. अच्छा. ओके. म्हणजे मोदक जसं आपण स्टीम करतो.
करेक्ट. आणि मग त्याला आपण नारळाच्या दुधामध्ये आपण सोडतो.
Okay, first class.
दुसरं काय
आणि हे खायचं आणि झोपायचं, कळलं का?
कडक आयटम, एकदम कडक आहे.
हे खाल्लंस ना तू, मजबूत खाल्लंस ना प्रथमेशकडे, मग झोपायचंच.
झोपणारच आता.
जबरदस्त आहे,
कडक आहे, मस्त आहे एकदम.
कसं आहे,
एक नंबर.
आम्ही फर्स्ट टाइम खाल्लो.
हो.
हा, ह्यांनी फर्स्ट टाइम खाल्लंय पण धमाल.
अच्छा.
म्हणजे तुम्ही मगाशी सांगितलं की खूप लोक बाहेरून येतात खास हे खायला, ते कशासाठी येतात ते आता कळलं.
हो. चालेल.
<laughs> सही आहे, सही आहे. तर सर्वांची इच्छा असते की शेवट गोड व्हावा, अशा पद्धतीने आपला शेवट गोड झालेला आहे रस घावणे खाऊन. आणि आता सगळ्यांच्या डोळ्यावर कळतंय की ती ग्लानी आलेली आहे. सो खरंच दादा खूप सुंदर जेवण होतं. आता हे झालं आमचं नॉनव्हेजचं जेवण, पण आपली व्हेजमध्ये काय स्पेशालिटी आहे किंवा आपण स्पेशल कुठल्या डिशेस असे बनवतो व्हेजमध्ये?
व्हेजमध्ये आपल्याकडे वाल आहेत, म्हणजे जे कडवे वाल असतात.
ओके.
बेसिकली आपल्याकडे इथे जे मिळतात ते साधे वाल असतात, त्याला डाळिंबी उसळ म्हणतो आपण, तर आपण कडवे वाल वापरतो.
हम्म.
त्याच्यानंतर काळ्या वाटाण्याचा सांबार आहे, त्याच्यानंतर फणसाची भाजी आपण करतो, सीझन असेल तर फणसाची भाजी आपण करतो, केळफुलाची भाजी आपण करतो.
अरे वा. ओके.
सीझन वाईज जसं जी अवेलेबिलिटी असेल त्या हिशोबाने आपण जेवढं मॅक्सिमम आपल्याला आपलं गावचं देता येईल, व्हेज नॉनव्हेज मध्ये त्याचा आपण पुरेपूर प्रयत्न.
नक्कीच. ओके. माझा फेस्टिवलसाठी काही ऑफर्स असतात का व्हेजमध्ये किंवा काही?
फेस्टिवलसाठी हो आहे ना.
गणपतीसाठी असतात आपल्याकडे. तर गणपतीमध्ये आपण मोदक तर स्पेशालिटी तर असते, सगळ्यांना आवडतात.
अच्छा. बरोबर.
ते उकडीचे मोदक आहेत, तळणीचे मोदक आहेत. त्याच्यानंतर तांदळाची खीर असते, गूळ आणि तांदूळ, खोबरं वगैरे असं यूज करून आपण तांदळाची खीर करतो ते नैवेद्यासाठी.
अच्छा. ओके.
त्याच्यानंतर सात कापं जी बनतात आपल्या गावी, तर आपण सात कापाला खूप वेळ लागतो म्हणून आपण स्टफ घावणा एक सिंगल घावण्यामध्ये स्टफिंग करून ते आपण सर्व करतो, ते आहे आपल्याकडे.
बरोबर. ओके.
त्याच्यानंतर आपल्याकडे ना आपण गणपतीमध्ये नैवेद्य थाळी सर्व करतो, स्विगी झोमॅटोवरती आहे, ज्याच्यामध्ये डाळिंबीची उसळ आहे, अळूचं फतफदं आहे, अळूवडी आहे.
अच्छा.
हे जे नैवेद्याला गणपतीमध्ये आपण दाखवतो, गोडं वरण आहे, तर ते तुपासहित आपण ते गोडं वरण वगैरे सगळं ती थाळी आपण झोमॅटोवरती देतो.
बरोबर. अच्छा, म्हणजे झोमॅटो स्विगीवर पण आपण अवेलेबल आहोत.
सगळं. हां, हो हो,
Zomato Swiggy.
Okay. So अन्नदाता सुखी भव. खूप मजा आली आणि तुम्हाला तुमच्या व्यवसायाला Malvani Life परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.
Thank you so much. पुन्हा या.
नाही.
नक्कीच. तर तृप्त जेवल्यानंतर आता घरी निघालो आहोत. खूप चांगलं जेवण होतं. मुळात Malvani हॉटेलमध्ये जाऊन जेवणाची चव सांगणं म्हणजे आमच्यासाठी थोडं कठीणच असतं, पण ही लोकं खरंच मालवणातली असल्यामुळे अस्सल मालवणी जेवण आज आम्हाला मिळालेलं आहे. सो तुम्ही देखील ठाण्यातले असाल तर ॲड्रेस मी कॅप्शनमध्ये किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा आणि इकडचं फूड टेस्ट करून बघा. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. अशा छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.